Hey guys, welcome back to my channel. पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आहे हळद, नेवदीची हळद आहे. सो आजचा ब्लॉग यावरच पूर्ण होणार आहे. तर आता सध्या चाललं मला काम होत होता, काम करून साडेबारा वाजता येईन, त्यानंतर हळदीन जाणार आहे आणि तुम्ही कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. सो चला सुरू करूया आजच्या ब्लॉगला. तर मित्रांनो, आता आलेलो आहोत मंदिरात. बघू शकता, देवीला पण पेंटिंग केले मस्त. आणि इथं हे आणले गुंजन पाटीलचं आगमन झालेलं आहे वडघरमध्ये. वडघरची जत्रेला आलेले आहे गुंजन पाटील. आता चार दिवस मस्त वस्तीला. चला जाऊचा घरात, चला आता हे नाही आलं का दुसरी आली गावात दोन दोन आली. ही पहिली आहे, ही दुसरी दीपांची होती तिकडं गावान, तिकडे गावान नवीन जावं लागेल. हम्म. तर मित्रांनो, आता हे बघा, भाई गेले, कमबॅक केले भाई, कल्टी मारलेली आहे.
एक काम कर ना, पनीर आहे ना, रिओचा बघ ना, नाही जमा झाला जाऊन आणजा ना मग. मला मंगल पैसे.
तर मित्रांनो, आता आलेलो आहोत घरी आणि सकाळचा काही शूट बीट करायला भेटला नाही, कारण डायरेक्ट घरा येऊन झोपलेलो. सो आता एकदम रेडी होतो आणि तुम्हाला भेटतो. आणि गावान दोन हल्दी अजून एक मैत्रिणीचे आलं तर तिथे पण जायचं नवघरा. सो बघायला भेटणार तुम्ही तुम्हाला आणि कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. आई आले बघा ड्रेसिंग मारून बाई, दाखव दाखव अख्खी ड्रेसिंग दाखव आपली, दाखव दाखव ना. बुटाबीट आहे बघा, मस्त बुटाबीट आहे, एकदम मॅचिंग करून आलेलं आहे. इकडे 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 लवकर. हेच काय सांगू तुम्हाला भाई, गेले हल्दीन गावालासाठी. हे बघा, मी रेडी बिडी नाही भाई, एकदम रेडी होले. मज्जा करशील का हल्दीन सांग, काय करशील जाऊन पहिला?
पहिले जाऊन करशील?
पहिले जमीन ना मग घालेन.
हां बस झालं, खपली आलं. हां खपला. तर गाईज आता आपल्याला मस्त रेडी व्हायचं आहे, रेडी होऊन जायचं आहे गावान गावांच्या जायचं आहे. लवकर आपण एक आलं तर त्या पण जायचं आहे. काम पच्चीस आहे भाई आजचा. तर गाईज मस्त एकदम रेडी झालेला. कसा आउटफिट झाला आहे बाई, माझा व्हिडिओ बघा, दाखवतो तुम्हाला, फुल फुल दाखवतो फुल कसा बाई. फक्त लेंगा जरासं करते, दुसरा विषय काही नाही, म्हणजे जसं काहीतरी आहे. फक्त आहे पत्ना होती बस, थोडा विषय झाला.
नाही.
हो बाई कौश आले माझ्यासाठी थांबले. Thank you हा खरं, thank you. तर काय आता अजून एक मेंबर रेडी झालेले आहे बघा, फुल ड्रेसिंग अँड चेसिंग कंपल्सरी.
कंपल्सरी.
चला आता आता चालले आपण नवघरा, मैत्रिणीचे आले ते तिथे जाऊन येऊ आधी, नंतर इथं तुम्हाला बघायला भेटेल. So let's go.
दोरीवाला माणूस.
आयोजक फॅन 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 हवा हवा.
एडा एडा साहेब.
पुन्हा एकदा तुमच्यासाठी घेऊन आलोय.
पुन्हा पुढे.
अरे तुला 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 फोन करता हो, तुमच्या घरात फोन लागते. कंचा बी नंबरला घरात फोन लागते.
कांदा कांदा.
ए तुला भेटेल भाऊ जत्राला.
दादा बोलू का आम्ही गाणी? सजला हे लावलंय गाजला बाई सोन्यानं सजला.
आलेल्या सर्व पाहुण्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
मी हाय कोली सोरीला ढोली मुंबईला ढोली मुंबईच्या किनारी वारी तुम्ही कोली हनलन होरी चल जाऊ बाजारी.
V R Patil sir.
Side hero हाय इंडिया भाई हीरो हाय अन साइड हीरो हाय इंडिया भाई हीरो हाय. अरे हाय दम नाही दम कुणाला घाबरत नाही, हाय दम नाही दम
तिथे कुणाला घाबरत ना. उमेश शेठ, एक दोन मिनिटं यायचं आहे. आता खरोखर मैत्री असेल, मैत्री पालता अरे कहा कहा याराना यहाँ करेगी दुनिया तेरा मेरा फसाना.
तेरे जैसा यार कहाँ कहाँ ऐसा.
अरे यारी की ही यारी निभानी, यारी की ही यारी निभानी. अरे जीवलग जीवाचा आमचा मुलेश दादा, जीवलग जीवाचा, जीवलग जीवाचा आमचा मुलेश वर्गा, जीवलग जीवाचा,
जीवाचा.
अरे एकच वादा आमचा प्रमोद दादा, एकच वादा आमचा पुण्य दादा,
एकच वादा. नादी लागले त्यांचे बारे वाजले, नादी लागले त्यांचे बारे वाजले, सारे झाले ते मंतर.
सासड गेलाचे नंबर वाला आमचा पिंट्या दादा आला, आज तीस नंबर वाला आमचा तुषार दादा आला.
तीस नंबर आला माझा तुषार दादा आला, असं तीस नंबर वाला आज बघून घेऊन आला गावामध्ये.
घर गावाला
हर कालिका मातेचे हर घर गावाला, हर कालिका मातेचे हर घर गावाला.
कालिका माते के सात शनिवाराच्या मध्ये
माझी कालिका सोबत हर घरामध्ये.
मनवर्षात
महाराष्ट्र माझा
काळाच्या हातीवरी याद करेगी दुनिया तेरा मेरा
तेरे जैसा यार कहाँ, कहाँ ऐसा याराना, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना.
दिल की ये दुआ है कहीं तू न जाए,
तेरे बिना हो जीना ओ दिन कभी ना आए, मेरे दिल की ये दुआ है कभी दूर तू ना जाए, तेरे बिना हो जीना ओ दिन कभी ना आए, तेरे संग जीना यहाँ.
पाटलांचा बैलगाडा बैलगाडा आणि हातात केला या राडा.
पाटलांचा बैलगाडा जाणी हातात केला या लाडा.
त्यांचं हार्दिक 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 स्वागत. शेवटची पाच मिनिटं सगळ्या महिलांना विनंती आहे, ताई आत्या मावशी.
सगळ्या सोळशी आणि पोरी इथे असतील तर नाचायला वरती जा. एक गण गोसाके आहे. आजचे वरमोले उमेश दादा पाटील, मुलेश पाटील.
पैशाचा भरतोय भाऊस आमचे नेहाचे हलवी लागो. याची विनाच दे का कुछ विनाच दे नाचतोय नवरीचा बाहूस बाहूस बाहूस.
हे पैशाचा पडतंय
पाऊस आमचे उंचाचे
हळदी लागो.
पैशाचा भरतोय
पाऊस आमच्या नेहाचे हळदी लागो.
पैशाचा
हे पैशांचा पडतोय पाऊस आमच्या नेहाचे हळदी लागो. पैशांचा पडतोय पाऊस आमच्या नेहाचे हळदी
लागो. पैशाचा भरतोय भाऊ आमचे नेहाचे हळदी लागो. पैशाचा पडतोय भाऊ आमचे नेहाचे हळदी लागो. पैशाचा भरतोय भाऊ आमचे नेहाचे हळदी लागो. याची विनाच दे को विनाच दे नाचतोय नवरीची आईस आईस आईस. पैशाचा भरतोय भाऊ आमचे नेहाचे हळदी लागो. पैशाचा भरतोय भाऊ आमचे नेहाचे हळदी लागो. पैशाचा भरतोय भाऊ.
बारीक बारीक पाणी पड हे माझे गंगे तुला
बारीक बारीक पाणी पड ही माझी गंगा
बारीक बारीक पाणी पड हे माझे गंगे तुला.
बारीक बारीक पाणी पड.
तुमने कभी किसी से प्यार हे बाय तुझा नवरा बारकुला ग, बाय तुझा नवरा बारकुला.
गाईत बघू शकता, हे बघा झाडू मारत लावले. याचा भाई सोन्याचा कडा मारले.
झाडू ना
कोणी नेला असेल तर रिटर्न द्या. बावरा ढिगारा जमले आता. झाडू झाडू.
आपण सांग लड्डूला रिओ तरलेला, लड्डूला रिओ तरलेला.
हा.
टेम्पो सरला जाऊ, टेम्पो खाली येत नाही जाऊ.
टेम्पो चारलच.
कवरा कुठे बघ, कवरा कुठे बघ, उचलते रे.
कुठे तो कोंबरा पण हरवला बघ.
कोणी कोंबड्याला.
आई.